अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य राम कदम साहेबांनी घाटकोपरमधल्या डिफेन्सच्या जमिनीवरच्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास हा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. या लक्षवेधीच्या मसुद्यामध्ये जरी तो समाविष्ट नसला तरी त्याचं साधर्म्य आत्ता ज्या प्रश्नाचं मी लक्षवेधीचं उत्तर देतोय त्या संबंधातच आहे, कारण ही डिफेन्सची वायुसेनेची जागा आहे आणि ती संरक्षण दलाची जागा आहे. म्हणून मगाशी मी जे उत्तर दिलं की जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय केंद्राच्या लोकसभेच्या अधिवेशनापूर्वी राज्यातल्या खासदार महोदयांच्या बरोबर, केंद्रातल्या मंत्री महोदयांच्या बरोबर राज्यातले केंद्राकडे प्रलंबित असणारे प्रश्न याच्यासाठी बैठक घेतात, माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली जाईल की त्यांचा जो अजेंडा आहे केंद्र सरकारकडच्या प्रलंबित कामांचा, त्याच्या प्राधान्यक्रमामध्ये अशा ज्या काही विषय आहेत आणि तत्पूर्वी म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांकडं ही टिप्पणी ठेवण्यापूर्वी किंवा हा प्रस्ताव ठेवण्यापूर्वी सन्मान्य वरुण सरदेसाई असतील, सन्मान्य राम कदम साहेब असतील किंवा जे संबंधित विधानसभा सदस्य आहेत ज्यांचा डिफेन्स, आर्मी, नेव्ही कुठल्याही संरक्षण दलाच्या जमिनीशी संबंध आहे, अशा सन्मान्य सदस्यांची माझ्या दालनामध्ये स्वतंत्र अगोदर बैठक घेतली जाईल, त्याचं प्रारूप तयार केलं जाईल आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे ते सादर केलं जाईल.